नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सेकंड हँड ट्रॅक्टर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टरची कंडिशन कशा प्रकारे ट्रॅक्टर आहे ते पाहून घेऊया. हा ट्रॅक्टर सोनालिका कंपनीचा आहे. सोनालिका पंचेचाळीस एच पीमध्ये येतो ट्रॅक्टर. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टरची कंडिशन पाहून घेऊया. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर कशा प्रकारे आहे. फ्रंट साईडने बघू शकता तुम्ही ट्रॅक्टर, समोरचे टायर वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहेत. कोणतंही डॅमेज वगैरे ट्रॅक्टरमध्ये फ्रंट साईडनं दिसून येत नाही. ट्रॅक्टरचं मॉडेल आहे दोन हजार चौदाचं. चांगल्या कमी बजेटमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर भेटणार आहे. बॅक साईडने तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर कोणतंही ऑइल लिकेज वगैरे दिसून येत नाही. ट्रॅक्टरचे इंजन काम वगैरे झालेलं आहे, पण काही प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरमध्ये. मेंटेनन्स वगैरे ट्रॅक्टरमध्ये काही सकट नाही. तुम्ही पाहू शकता ऑइल लिकेज वगैरे कुठे दिसून येत नाही. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. कोणता मॉडिफाय वगैरे ट्रॅक्टर केलेला नाही. ट्रॅक्टरचे सर्व डॉक्युमेंट वगैरे क्लिअर आहेत. कोणत्याही ट्रॅक्टरवरती लोन वगैरे नाही. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची साईज वगैरे चाळीस पर्सेंट ट्रॅक्टरचे टायर आहेत. लगच्या लगेच चेंज नाही केलं तरी चालतोय. बॅक साईडचं पण टायर पाहू शकता तुम्ही, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ट्रॅक्टर मालकाशी बोलून घ्यावे. ट्रॅक्टरची किंमत तीन लाख रुपये सांगितलेले आहे. मॉडेल आहे दोन हजार चौदाचं. कोणी इच्छुक असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.